मोर्चा लोणंद नगर पंचायत पासून मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करून कार्यक्रमाची सांगता होईल. पहलगाम जम्मू काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये प्राण गमावलेल्या निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी निषेध.
जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक्यानं जो भ्याड हल्ला केला त्या हल्ल्यामध्ये आपल्या देशातील सव्वीस नागरिकांना आपला जीव गमवावा लागला. त्या घटनेच्या निषेधार्थ आज लोणंद सर्वपक्षीय निषेध मोर्चाचं आयोजन केलं आहे. या मोर्चाच्या प्रसंगी उपस्थित असणाऱ्या लोणंद नगरीच्या नगराध्यक्ष सौ मधुमती गालिंदे, उपनगरा उपनगराध्यक्ष गणीबाई कच्चित, आमचे नगरपंचायतले सर्व सहकारी, त्याचबरोबर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय लक्ष्मण तात्या आणि शहरातील उपस्थित असणारे सर्व नागरिक, सर्व पक्षाचे पदाधिकारी, त्याचबरोबर आमचे तरुण सहकारी. खरं तर दोन दिवसापूर्वी जी पहलगाममध्ये घटना घडली आणि त्या घटनेच्या बातम्या दुपारी चार पाच सहा नंतर प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून किंबहुना टी व्ही चॅनलच्या माध्यमातून लोकांच्या समोर आल्या आणि त्या घटना घटनाक्रम पाहिल्यानंतर अंगावर शहारे आणि डोळ्यामध्ये पाणी यायला लागलं. असा अतिशय निंदनीय, अतिशय क्रूर.
काय बी घडलंय ना, ज्या वेळेस मला मोका भेटेल तिथं जायचा आणि मारायचा. त्यावेळेस जी हालत केली ना सव्वीस जणांची, त्यांच्यापेक्षा पण बेकार हालत त्या कुत्र्यांची होणार आहे. ही मी तुम्हाला वचन देतो, वचन. कारण आज पण माझ्या अंगावर काटा आणि छाती भरून आली ना, मी सोडणार नाही त्यांना.
बंधू भगिनी, लोणंदमधील समस्त आणि लोणंद पंचक्रोशीतील नागरिक, माझ्या प्रिय समाज बांधवांनो, भारताचं नंदनवन समजलं जाणारं काश्मीर स्वर्गही फिका पडेल अशा पद्धतीचं तिथलं निसर्ग सौंदर्य आणि अशा काश्मीरच्या पहलगाम या गावामध्ये अतिरेक्यांनी क्रूर हल्ला केला आणि मानवतेला काळीमा फासला.
भारतीय नागरिकांचा संताप झाला आणि एक देशभर संतापाची लाट उसळली. अमानुषपणे जर तुम्ही भारतीय पर्यटकावर असा अमानुष हल्ला केला असेल तर तशा भ्याड कृत्याचा सर्वप्रथम मी भारतीय नागरिक म्हणून या ठिकाणी त्यांचा कडाडून जाहीर निषेध करतो.
भा भारत देशानं म्हणजे केंद्रीय मंत्रिमंडळानं या पाकिस्तानला पाकिस्तानची जागा दाखवण्याची वेळ खरं आलेली आहे. आज गोरगरीब जे सव्वीस लोक मारले गेले त्यांच्या कुटुंबाची जी दयनीय अवस्था झालेली त्या सर्व कुटुंबाला मनापासून खरं सर्व भारतीयांचा जाहीर पाठिंबा असेल, परंतु ज्याचं जळतं त्यालाच कळतं. ज्यांचं कुटुंब बरबाद झाले, ज्यांच्या घरी मृत्युमुखी पडलेली जी काय मानव आहेत त्यांची व्यथा काय असेल हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी आपण त्यांचा निषेध करण्यासाठी, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत.
भारताच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा असणारा काश्मीर हे राज्य आणि पहलगाम हे त्या ठिकाणचं एक प्रमुख पर्यटन स्थळ. परवा मंगळवारी या पहलगाम या ठिकाणी निरपराधाच्या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी जो भ्याड हल्ला हल्ला केला आणि त्या ठिकाणी त्या निरपराध पर्यटकांची निगरून अशी हत्या केली, या घटनेचा प्रथमतः मी तीव्र असा निषेध व्यक्त करतो. बंधूंनो आणि भगिनींनो, मागाशीच माझ्या अगोदर सागर मामा असतील, हे मेजर मासाळ असतील, तात्या असतील, यांनी ज्या पद्धतीनं सांगितलं, दहशतवादाला कुठलाही कुठलीही जात, धर्म, विचारसरणी नसते.
काश्मीरमध्ये पुलवामा या शहरामध्ये, पहलगाम या शहरामध्ये जो दहशतवादी हल्ला झाला आणि भारतातील सव्वीस नागरिकांचा मृत्यू झाला, मी पहिल्यांदा ज्या दहशतवाद्यांनी हे कृत्य केलं त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि भारतातील पंतप्रधान असतील किंवा सर्व पक्षीय मंडळींनी.
ओळखल्या जाणाऱ्या जम्मू काश्मीर या शहरा जम्मू काश्मीर या शहरातील पहलगाव या गावी दोन दिवसापूर्वी जो काही दहशतवादी हल्ला झाला आहे आणि त्यामध्ये भारतामधील पर्यटक, निष्पाप नागरिक यांच्या यांची हेम हेमृत झालेत. या नागरिकांना प्रथम मी लोणंद नगरीच्या वतीने श्रद्धांजली देते आणि लोणंद नगरपंचायतीच्या वतीने.
पहलगाममध्ये अनेक पर्यटक नेहमी जात असतात. यापूर्वी अनेक वेळा भारतात वेगवेगळ्या ठिकाणाहून घुसखोरी झालेली आहे.
यावेळी दोनच दिवसापूर्वी या ठिकाणी अतिशय क्रूरतेने काही गोळीबार झाला. सोशल मीडिया आणि वृत्तवाहिनीवर पाहण्यात आलं की कोणत्या तरी एका जैश ए तय्यबा संघटनेने त्याची जबाबदारी घेतलेली आहे. अशा ज्या काही दहशतवादी संघटना किंवा देश असतील, खरं तर मी तिन्ही सैन्य दलाच्या प्रमुखांना, पंतप्रधान जे मृत्युमुखी पडलेले आहेत पर्यटक यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. तसेच असे जे भ्याड हल्ला केलेले, जे अतिशय नालायक प्रवृत्तीचे, विकृतीचे या देशाचे जे लोक आहेत त्यांचा मी जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
दोन दिवसापूर्वी आपल्या भारताचे जे स्वर्ग म्हणतात जम्मू काश्मीर, तेथील जे पहलगाम गाव आहे तिथे अतिरेकी हल्ला झाला. त्याचा आम्ही सर्व भारतीय प्रथमतः निषेध करतो आणि हे लोक धर्माचा आधार घेऊन सांगतात की आम्ही.
पहलगाम या ठिकाणी क्रूर आणि मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली. त्या घटनेचा लोणंद भारतीय जनता पार्टी लोणंद शहरतर्फे मी जाहीर निषेध व्यक्त करतो. हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली अर्पित करतो. तसेच शहरातील बंधू भगिनी यांनी आपला अमूल्य असा वेळ काढून देशाप्रती प्रेम व्यक्त करून या ठिकाणी आपला वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.